नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता सातवी गणित सहावं प्रकरण चार कोन व कोनांच्या जोड्या यामधला सराव संच सोळा मित्रांनो आज आपण बघतोय. या अगोदर आपण पंधरा पर्यंतचे सराव संच बघितले, त्याच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहेत. तर आज सोळावा सराव संच बघूयात. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल मित्रांनो आपल्या चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा या ठिकाणी पहिला जो प्रश्न आपल्याकडे आहे, खाली काही कोनांची मापे दिली आहेत, त्यांच्या कोटी कोनांची मापे लिहा. कोटी कोन म्हणजे काय हे अगोदर आपण समजून घेऊ. बघा, ज्या दोन कोनांची बेरीज नव्वद अंश येते त्याला आपण कोटिकोन म्हणणार. म्हणजे एका कोनाचं माप तीस अंश आहे, दुसऱ्या कोनाचं माप साठ अंश आहे, दोघांची बेरीज नव्वद अंश म्हणजे हे दोन एकमेकांचे कोटिकोन आहेत. समजा एकाची एकतीस आहे, दुसऱ्याची साठ आहे, दोघांची बेरीज एक्क्याण्णव आली तर कोटिकोन आहेत का? नाही, नव्वदच बेरीज पाहिजे तरच त्याला आपण कोटिकोन म्हणू शकतो. ठीक आहे, तर इथं आपल्याला काय करायचं, ह्या कोनांची मापे दिली आहेत तर त्यांच्या कोटिकोनांची मापं. पहिलं बघा चाळीसचा कोटिकोन, चाळीसचा कोटिकोन काय झाला, चाळीसचा जो कोटिकोन आहे तर त्याचं माप काय झालं, नव्वद वजा चाळीस करायचं, नव्वद अंश वजा चाळीस अंश, नव्वदातून चाळीस गेले पन्नास अंश. एकदम सोपं आहे. कोटिकोन म्हणजे नव्वद मधून वजा केला की तुम्हाला त्याचा कोटिकोन मिळतो. दुसरा बघा त्रेसष्टचा कोटिकोन, त्रेसष्टचा कोटिकोन, कोटिकोन त्रेसष्टचा कोटिकोन म्हणजे काय बाबा, नव्वद अंश वजा त्रेसष्ट करून टाकायचं. नव्वद मधून त्रेसष्ट गेले किती राहिले बाबा, सत्तावीस अंश, बरोबर. हा झाला नव्वदचा कोटिकोन. त्याच्यानंतर तिसरा पॉइंट काय बाबा, पंचेचाळीस, पंचेचाळीस अंशचा कोटिकोन, कोटिकोन कोटिकोन नव्वद मधून वजा करा पंचेचाळीस, नव्वद अंश वजा पंचेचाळीस अंश, नव्वद मधून पंचेचाळीस गेले पंचेचाळीस आलं. तिसरा चौथा पॉइंट बाबा पंचावन्न अंशचा कोटिकोन, पंचावन्न अंशचा कोटिकोन, कोटिकोन पंचावन्नचा कोटिकोन, नव्वद वजा पंचावन्न करा, नव्वद अंश वजा पंचावन्न अंश, नव्वद मधून पंचावन्न गेले पस्तीस अंश झाला, एकदम सोपा. त्याच्यानंतर पाचवा पॉइंट काय बाबा, वीस अंशचा कोटिकोन, वीस अंशचा कोटिकोन, कोटिकोन इथं लिहा वीस अंशचा कोटिकोन, वीसचा कोटिकोन किती, नव्वद अंश मधून वीस अंश वजा करा, नव्वदातून वीस गेले सत्तर अंश. आणि शेवटचा बाबा नव्वदचा कोटिकोन, सहावा आहे नव्वद अंशचा कोटिकोन, कोटिकोन नव्वदचा कोटिकोन काय बाबा, नव्वद अंश वजा नव्वद अंश, नव्वद मधून नव्वद गेले शून्य. आणि शेवटचा आहे एक्सचा कोटिकोन, एक्स अंशचा कोटिकोन, कोटिकोन. नव्वद मधून किती वजा करायचे? एक्स. नव्वद वजा एक्स केलं तर नव्वद वजा एक्स अंश. तर अशा प्रकारे कोटिकोन म्हणजे फक्त नव्वद मधून वजा करा, बाकी काय मोठं काम नाही करायचं. नव्वद मधून वजा करून लिहिलं की झालं कोटिकोन, एवढा काय मोठा विषय नाही, एकदम सोपा प्रश्न. पुढचा एक प्रश्न बघा, अं, पुढचा आहे वाय वजा वीस आणि वाय अधिक तीस हे एकमेकांचे कोटिकोन आहेत, तर त्यांची मापे काढा. आता हे वाय वजा वीस व वाय अधिक तीस अंश पकडायचं, अंश लिहा वाटलंच तर. हे एकमेकांचे हे एकमेकांचे हे एकमेकांचे काय बाबा कोटिकोन आहेत, कोटिकोन आहेत, एकमेकांचे कोटिकोन आहेत. आता कोटिकोनांच्या मापांची बेरीज नव्वद असते, म्हणजे दोघांची बेरीज नव्वद आहे, म्हणून वाय वजा वीस अधिक वाय अधिक तीस बरोबर नव्वद. आता या ठिकाणी हा वाय आणि वाय एका बाजूला घेऊ, वाय अधिक वाय आणि हे तीस आधी लिहू आणि नंतर हे वजा वीस लिहू बरोबर नव्वद. आपल्याला बघा वाय अधिक वाय किती झाले, दोन वेळा म्हणून दोन वाय, तीसातून वीस गेले दहा झाले, बरोबर नव्वद आपल्या जागेवर. दोन वाय ला म्हणायचं भाऊ इथंच थांब, आपल्याला वाय ची किंमत काढायची. दोन वाय आपल्या जागेवर, नव्वद आपल्या जागेवर, दहा अधिक ए बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा दहा. दोन वाय बरोबर नव्वद मधून दहा गेले ऐंशी. वाय ची किंमत काढायची, वाय आपल्या जागेवर ऐंशी आपल्या जागेवर, दोन गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले, वाय बरोबर ऐंशी ला दोनाने भाग लावला, आपल्याकडे उत्तर आलं चाळीस अंश. म्हणजे वाय ची किंमत चाळीस अंश आहे. आपल्याला काय सांगितलंय, कोनांची मापे काढायचे, त्या कोनांची मापे, कोटी कोनांची मापे, विचारलेल्या कोटी कोनांची मापे, कोनांची मापे काढू, मापे काढू. चला पहिला जो कोन आहे तो काय बाबा तुमच्याकडे वाय वजा वीस, वाय वजा वीस, वाय ची किंमत चाळीस आहे बरोबर ना. वाय ची किंमत किती काढली बाबा मी चाळीस, चाळीस वजा वीस, चाळीसातून वीस गेले वीस अंश. दुसरा वाय अधिक तीस अंश, बरोबर, वाय अधिक तीस, वाय किती चाळीस आहे, चाळीस अधिक तीस किती झाले सत्तर. तर बघा वीस चाळीस अधिक तीस झाले सत्तर. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण सत्तर आणि वीस हे उत्तर आलं. तर इतक्या सोप्या पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवू शकतो. मी थोडासा बाजूला झालेलो आहे, याचा स्क्रीनशॉट तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या ठिकाणी घेऊ शकताय. ठीक आहे मित्रांनो, तर बघा घ्या फटाफट स्क्रीनशॉट. आणखी एक रिक्वेस्ट आहे, बरीच मुलं या ठिकाणी नवीन आहेत आपल्या चॅनलवर, तर जे नवीन आहेत त्यांनी प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. ठीक आहे, तर बघा मित्रांनो या ठिकाणी आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबतो. मला असं वाटतंय एवढीच गणित होती. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच सतरा बघूयात. पण सतरा बघण्याच्या अगोदर रिक्वेस्ट आहे, ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केला तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबा, म्हणजे मी जसजशा व्हिडिओ अपलोड करत राहील तसतशी त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बाय मित्रांनो, धन्यवाद.